श्री स्वामी समर्थ. स्वामींचा महिमा किती आगाध आहे हे आपणा सर्वांस ठाऊक आहे. आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. तो अनुभव एका सेवेकरी ताईंनी मला सांगितला आहे आणि तोच मी तुम्हाला जशाच तसा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ताई सांगत होत्या की ही या गोष्टीला जवळपास 3 ते 4 वर्ष झाले असतील. ताईंच्या मुलीच्या डिलिव्हरीसाठी ती मुलगी त्यांच्या घरी आली होती आणि घरी आल्याच्या नंतर तिला ज्यावेळेस डॉक्टरांकडे दाखवलं त्यावेळेस तिच्यामध्ये रक्त खूपच कमी होतं. रक्त कमी असल्याच्या नंतर त्या ताईंना खूप वाईट वाटलं आणि मग त्यांनी डॉक्टरांना विनंती केली की जोपर्यंत डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत रक्त वाढण्याचे काही जे गोळ्या औषधं असतील ते मला सांगा. मग डॉक्टरांनी गोळ्या औषधं दिले आणि गोळ्या औषधं दिल्याच्या नंतर मग ताईंची डिलिव्हरी एकदम नॉर्मल झाली. नॉर्मल डिलिव्हरी झाल्याच्यानंतर मग व्यवस्थित सगळं चाललं असतानाच काही दिवसांनी त्यांच्या घरच्यांनी असं ठरवलं की कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायचं आहे. ऑपरेशन करायचं आहे असं ठरल्याच्या नंतर मग ऑपरेशन देखील चांगलं झालं, पण अगोदरच डिलिव्हरी झालेली आणि त्यात रक्त कमी, आता ऑपरेशन झाले, याच्यामुळं मग ताई जे खूप अशक्त झाल्या होत्या. अशक्त झाल्याच्यानंतर मग त्यांना जागेवरून उठणंसुद्धा जमत नव्हतं आणि त्यातच काही दिवसातच त्यांच्या मिस्टरांचा फोन आला की तू आता तयारी करून ठेव, मी तुला घ्यायला येतो. हे ऐकल्याच्या नंतर ताईला खूप वाईट वाटलं, कारण ताईंच्या घरचे त्यांना खूप कमी माहेरी ठेवत होते, जे वर्षातून किमान 1 किंवा 2 दिवसच हे माहेरी ठेवत होते. आणि असं असताना देखील ताईला असं वाटत होतं की बाबा आता माझी डिलिव्हरी झालेली आहे, आता कमीत कमी मला काही दिवस आराम करायला मिळेल. पण त्यांच्या घरच्यांनी काही ऐकलं नाही आणि बोलले की मी तुला घ्यायला येतो. हे ऐकल्याच्या नंतर ताईंना खूप वाईट वाटलं आणि त्या रडल्या. रडल्याच्या नंतर मग ताईंच्या आई काय बोलल्या की तू काही टेन्शन घेऊ नको, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामी पाठीशी आहेत असले म्हणल्याच्या नंतर ताईंना थोडंसं त्यांच्या मनात इच्छा जागृत झाली. त्या स्वामींच्या फोटोच्या जवळ गेल्या आणि स्वामींना विनंती केली की स्वामी काही करा, पण माझ्या घरच्यांना मला काही दिवस इथं राहण्याची त्यांना बुद्धी द्या. हे बोलल्याच्या नंतर मग ताई फोटोजवळ बसून रडल्या. फोटोजवळ बसून रडल्याच्या नंतर मग त्या दिवशी तसंच गेलं. दुसऱ्या दिवशी त्यांची आई केंद्रात गेली आणि केंद्रात गेल्याच्या नंतर त्याच वेळेस त्यांच्या आई ज्यावेळेसच केंद्रात गेली त्याच वेळेस त्यांच्या घरी एक वृद्ध व्यक्ती आली. वृद्ध व्यक्ती आल्याच्या नंतर मग ती व्यक्ती बोलली की मी तुझ्या आईला ओळखतो आहे, तुझ्या आई केंद्रात येते, मी पण एक सेवेकरी आहे. आणि त्या ताईला वाटलं की हो असेल आईच्या कोणीतरी ओळखीचा असेल. त्याच्यामुळे मग थोड्याशा गप्पा मारल्याच्या नंतर ती व्यक्ती बोलली की मी प्रश्न उत्तर करतो आणि सेवा पण देतो. सेवा देतो म्हणल्याच्या नंतर मग ताईच्या मनात थोडीशी इच्छा जागृत झाली. त्या बोलल्या की बाबा माझी पण अशी एक इच्छा आहे, मला पण माझी एक इच्छा आहे. असं म्हणल्याच्या नंतर मग त्यांनी त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो त्या बाबांना सांगितला. बाबांना सांगितल्याच्या नंतर मग त्यांनी त्या ताईंना सेवा दिल्या की त्या बोलले की तू 11 दिवसाची संकल्पयुक्त सेवा कर, स्वामी महाराजांचा 11 वेळेस जप कर, वल्गा सुक्त बोल, कालभैरवाष्टक बोल, ही 11 दिवसाची सेवा तू कर, स्वामी तुला नक्की पावतील. आणि ताईंनी बोलले की हो, मी ती सेवा करेल. आणि असं केल्याच्यानंतर मग ती व्यक्ती गेली. ती व्यक्ती घरी गेल्याच्यानंतर ताईंची आई काही वेळाने घरी आली. घरी आल्याच्यानंतर मग ताईंनी सांगितलं की आई, तू केंद्रात गेल्याच्यानंतर असे असे बाबा आले होते, ते सेवेकरी होते आणि त्यांनी मला अशी अशी सेवा दिली. आणि तर आई बोलली की नाही, मी ह्या व्यक्तीला ओळखतच नाही आणि ती व्यक्ती मी कधीच पाहिलेली नाही. यदा कदाचित त्या बाबांच्या रूपात स्वामी आले असतील आणि स्वामींनीच तुला सेवा दिली असतील. असं बोलल्याच्या नंतर सगळ्यांना वाटलं की बाबा खरंच आपल्या घरी स्वामी आले होते आणि आपली काही स्वामींचं आपण दर्शन वगैरे घेतलं नाही. पण ताईंनी जशी सेवा सांगितली होती तशी सगळी सेवा पूर्ण केली. तशी सेवा पूर्ण केल्याच्यानंतर काही दिवसातच ताईंना त्या याचं फळ मिळालं. कारण ते ताईंचे मिस्टर बोलले होते की मी 8 दिवसांनी तुला घ्यायला येतो. त्याच्यानंतर त्यांचा फोन आला की तुला राहायचं आहे ना, तू राहा. आणि त्याच्यानंतर मग ताईंचे मिस्टर डायरेक्ट तिला 3 महिन्यांनी घ्यायला आले. तेही कुठल्या प्रकारचा वादविवाद न भांडता सर्व हे स्वामींच्याच कृपेने झालं आहे. श्री स्वामी समर्थ.